तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आपला दिनचर्या व्लॉगचा आठवा दिवस आणि सकाळी जिमला वगैरे जाऊन आलेलो आहे. आता पूजा वगैरे केली आहे, आता नाश्ता वगैरे करूया. तर आता नाश्ता वगैरे करूया, नंतर कॉलेजला जायचं आहे. तर आज आहे नाश्त्याला चपाती आणि कसली तरी उसळ आहे. गुरुवार आहे आज, गु- आठवडा बाजार आहे, तर मम्मी बाजारात चालली आहे. सर्वात ही किक मारायची आहे ना,
गाडी चालू आहे, गाडी चालू.
जावा सावकाश सावकाश या.
ट्यूबला येणार
लेट येतोस ना तू, तुला
नाही पॅट हे बाटल्या हे बघ टाक काय नाही होत टाक काय नाही होत.
ते मेल्या घाण होईल मेल्या. तुझा टाक मग.
वही आहे की हा जाणारच नाही.
काय नाही यार ना, तुझ्या दप्तरात टाकूया दप्तर.
नाही
मोबाईल पकड, आडवा पकड, तुला टाकायचं आहे मला व्हिडिओ.
चालू आहे.
चालू आहे, दिसत कसला नाही, आताच आवाज नाही.
आवाज कट करणार आहेस ना? आवाज किती हळू याचा याचा आवाज किती हळू असतो. मला तू सांगतो तू चुपचाप.
काय मेला प्रॉब्लेम.
ते सम्यकडे दे मागे
हा सम्यकच्या दप्तरात दप्तर टाकूया.
अरे मेलास तू, पकड पकड बघ पकड.
तू पाठीच बसणार आहेस ना? अरे ते राहणार नाही, पाचशे रुपये टाकायला.
पैसा गुंडा म्हणे का? तुझ्या गाडीचा पेट्रोलचा वास येत आहे की नाही रे?
बघे
नाही नाही.
त्याला सांगतो, नाही तर स्प्लेंडर घेऊया, आयुष्य होती.
मग काय बोलला?
तो नको बोलला.
का ते
तो नाही, हा नको बोलला.
तेच बोलतोय का आपण? चल चल बस बस.
आता तो पर अरे परवा तो कारणा देत होता, आता कारणा संपली.
ना तन्मय बोलला की काम आहे काहीतरी चिन्मयला.
कोणाला? हो कुठे तर बाहेर गेला.
होय बाहेर
अरे असाच गेल्या वेळी झालेला, असा सेम गेल्या वेळी झालेला.
मेला इथे या इथे तिथे
इथून इथे येते बघ, तिथे पाटी पाटी बद्दल पडली, तिथून मग खाली घेऊन गेलो, एका साईडला लावलं.
पेट्रोल माहिती नाही कुठे सांग मला काढ ना, पेट्रोल संपलाय म्हणून. कैसा ब्लॉगर बनेगा रे?
नाही टाकतानाच आहे. ए तुझा मोबाईल दे.
का
नको आता राहू.
म्हणजे मला आलो बदनाम करू.
कोण
कशाला बदनाम म्हणजे पेट्रोल घेऊन फिरतोय. पेट्रोल पंप आहे आमच्याकडे.
नाही, त्याला मी फोन लावून दिले एवढं सर्वजण. हे पेट्रोल दुकान नसतं मेलं ते पेट्रोल पंप.
दुकान बोल. नाही ते माहिती आहे, असे गावा साईडला पेट्रोल नाही ना भेटत,
लोक गावागावात आहेत,
हम्म.
ते तिकडे ना असे लोक दुकान टाकून बसतात.
गावागावात असत.
झाली झाली.
माझे फाटलेली आहे.
चला.
अच्छा एडिट
गावात
हा
मला एडिट सोपा आहे,
माझा
अरे सोप्पा म्हणजे इझी आहे.
एवढा काय नाही, इझी आहे.
काय
हा
काय लावता ते हात पाय
<laughs>
पण टाकतो.
हा
मग ते मला बनवायला लागेल परत, अकाउंट वेगळा बनवायला लागेल.
बनव
नको, याच्यातच टाक, दुसरं नको बनवू.
काय
इंस्टावर मॉन्टेज टाकायचं.
म्हणजे?
अरे हा शॉर्ट फक्त शॉर्ट गोळी लागते ना तेवढाच टाकायचा. एक किल मारला, दोन किल मारले तसंच.
हा ते माहिती आहे.
आणि चांगले मुवमेंट येतात ना असे चांगले गेम ते टाकायचे.
हा
ते बुळबुळीत.
पन्नास आहे.
पन्नास
मी याच्यातनं झूम करून बघतो पण दिसतंय.
सॅटेलाइट मध्ये जायचं लागेल आता.
Man versus wild.
Man versus wild, man versus wild, man versus man.
लई खोल आहे, आतमध्ये गेला तर गेला त्याच्या खालती.
कोणी ओळखीचं नाही.
नाही पडणार, फोन पडाल त्याचा.
फोटो काढ मग दिसेल क्लिअर होईल.
छत्री आणलीच नाही मी पण.
तू आता वर चढ ना, मी नाही चढणार आधी.
जा तू जा, मी पण नाही जाणार.
मेला तुम्ही.
खाली आहे म्हणत तू, खाली आहे.
हा तुम्ही चाललं तर.
आहे तू आता चढ जा, मी चढीन. दोघे असताना मी कसा जाऊ तिकडे? तुम्ही आधी चढा तरी. बघितला फोटो नाही ना काढलेले? पडलो
आम्ही जबाबदार.
अरे जबाबदार मेला, कांद्यावर ना घेऊन बसला का? थांब थांब, हात देतो थांब,
हात दे हात दे, मी तर पकडतो दो
दे हात. हे बघ ह्याच्यावर पाय ठेव तन्मय, ह्याच्यावर.
कशावर?
हे बघ, हा तो तो पाय ठेव, तो तिथं ठेव खालती.
ह्याच्यावर. पण ठेव कुठचा आणि हा कुठं ठेव?
हात दे पहिला.
हात नको, तू सोडशील बिडशील.
अरे नाही बघ सोड तर.
त्यासोबत
आपण तुला वजन झेपला पाहिजे.
ते ब्लॉक करतो मी.
हे घे, सांगतो ये म्हणून.
बघा तू खायला
अरे नाही रे बाई, तू फक्त दोन्ही पाय वर ठेव.
असले म्हणून आम्ही ऑपरेटिंग करत नाही जास्त.
तन्मया जास्त घेतला पाहिजे व्हिडिओमध्ये.
हो मग मला आता हे करायला लागेल.
तन्मयला घ्यायला पाहिजे, तन्मयचा युट्यूब चॅनल आहे.
मिस्टर बीस्ट आहे तो, मिस्टर बीस्ट आहे तन्मय.
मिस्टर बीस पैसे उडवणार आहे.
झाला तर तन्मय
काय
तन्मय एक काम कर ना, एक व्हायरल होण्यासाठी ना दहा पंधरा लाख रुपये उडवायचे व्हिडिओवर.
मिस्टर बीस्ट झालास तर
आणि खोटे की
आणि असली असे मदत.
असली.
हे पुढं बघ, सरळ घेऊन जाशील. हा दिसतच नाही मला व्हिडिओ. आयुष कुठं आहे? काय नाही, तो असेल तो बसलाय तुलावर. हळू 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 चल ना. सकाळी ये, सकाळी दुकान उघडं भेटेल. फोन लावतो. पाऊस बघा पडतोय, दोन वाजले आहेत. तर आता जेवणामध्ये आहे भात, पापड आहेत, ही भाजी आहे, सॅलड आणि मिरची आहे आणि चणा डाळ आहे.
ना याच ऑर्डर देऊन ठेवतोय.
हा हाफ सूप.